नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी आपल्याला काय देते आणि आपण पृथ्वीला काय देतो? आजच्या या धड्यात आपण पाहणार आहोत अन्नसाखळी म्हणजे काय, ऊर्जा परिसंस्थेत कशी वाहते, ओझोन थराचे महत्त्व, प्रदूषण, कचरा आणि त्याचे परिणाम. हा धडा फक्त परीक्षेसाठी नाही, तर आपलं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर चला मित्रांनो, our environment हा धडा सोप्या भाषेत, उदाहरणांसह आणि डायग्रामसह समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उत्पादक म्हणजे काय? महत्त्व सांगा. उत्तर, हिरव्या वनस्पतींना उत्पादक म्हणतात. त्या स्वतः अन्न तयार करतात. सर्व सजीव त्यांच्यावर अवलंबून असतात. प्रोड्युसर्स म्हणजे संपूर्ण अन्न साखळीचा पाया. उपभोक्ता म्हणजे काय? उत्तर, जे सजीव अन्नासाठी इतरांवर अवलंबून असतात त्यांना उपभोक्ता म्हणतात. उदाहरण हरण, सिंह, मनुष्य. अपघटक म्हणजे काय? उदाहरण द्या. उत्तर, मृत सजीवांचे विघटन करणारे सजीव म्हणजे अपघटक. उदाहरण जीवाणू, बुरशी. डीकम्पोजर्स म्हणजे निसर्गाचे सफाई कर्मचारी. 14. अन्नसाखळी, फूड चेन. अर्थ, सजीवांमधील अन्न मिळवण्याचा क्रम म्हणजे अन्नसाखळी. उदाहरण गवत, हरिण, सिंह. फूड चेन लक्षात ठेवण्यासाठी सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवा. बाजा. 15. ट्रॉफिक पातळी, ट्रॉफिक लेव्हल. उत्तर, अन्न साखळीतील प्रत्येक स्तर म्हणजेच ट्रॉफिक पातळी. उत्पादक, प्राथमिक उपभोक्ता, द्वितीयक उपभोक्ता.
16. जैववृद्धीकरण, बायोमॅग्निफिकेशन. उत्तर, विषारी पदार्थ अन्न साखळीत वाढत जाणे म्हणजे जैववृद्धीकरण. शेवटच्या उपभोक्त्यावर परिणाम जास्त होतो. 17. ऊर्जा प्रवाह, एनर्जी फ्लो. उत्तर, ऊर्जा सूर्यापासून उत्पादकांकडे जाते, नंतर उपभोक्त्यांकडे जाते. ऊर्जा एकदिशात्मक असते. Energy never comes back, one direction only.
18. ऊर्जा प्रवाह व हानिकारक पदार्थांचा प्रवाह यातील फरक. उत्तर, ऊर्जा कमी होत जाते, विषारी पदार्थ साचत जातात. 19. परिसंस्थेत ऊर्जा कशी वाहते? उत्तर, सूर्य ते उत्पादक ते उपभोक्ता ते अपघटक. 20. हानिकारक पदार्थांचा प्रवाह कसा वेगळा आहे? उत्तर, ऊर्जा नष्ट होते, विषारी पदार्थ साठतात, त्यामुळे जैववृद्धीकरण होते.
21. हानिकारक पदार्थांचा संचय, बायोमॅग्निफिकेशन स्पष्ट करा. उत्तर, अन्नसाखळीत विषारी पदार्थांचे प्रमाण वाढत जाणे म्हणजे जैववृद्धीकरण. शेवटच्या उपभोक्त्यावर परिणाम सर्वाधिक होतो. बायोमॅग्निफिकेशन म्हणजे poison level step by step वाढत जाणे.
22. ऊर्जा प्रवाह व विषारी पदार्थांचा प्रवाह यातील फरक सांगा.
ऊर्जा प्रवाह एकदिशात्मक असतो. विषारी पदार्थ साठत जातात. ऊर्जा कमी होते, पण विष वाढते. Energy decreases, poison increases. लक्षात ठेवा.
23. दिलेल्या अन्नसाखळीत ट्रॉफिक पातळी ओळखा. उत्तर: उत्पादक प्रथम ट्रॉफिक पातळी, शाकाहारी द्वितीय ट्रॉफिक पातळी, मांसाहारी तृतीय ट्रॉफिक पातळी. Food chain is equal to trophic levels.
24. कोणत्या सजीवामध्ये विषारी पदार्थांचा संचय जास्त होतो? उत्तर: अन्नसाखळीतील शेवटचा उपभोक्ता. उदाहरण: मानव, सिंह. Top consumer equal to maximum accumulation. 25. सर्वाधिक जैववृद्धीकरण कोणत्या पातळीवर होते? उत्तर: तृतीय किंवा चतुर्थ ट्रॉफिक पातळीवर.
26. ओझोन म्हणजे काय? O3 वायूला ओझोन म्हणतात. तो वातावरणात संरक्षण कवच तयार करतो. Ozone is Earth safety shield. 27. ओझोनचा उपयोग सांगा. उत्तर: UV किरणांपासून संरक्षण, जीवसृष्टीचे रक्षण.
28. ओझोन थराचे महत्त्व सांगा. उत्तर: त्वचा कर्करोग टाळतो, डोळे व वनस्पतींचे संरक्षण. 29. CFC म्हणजे काय? उत्तर: क्लोरोफ्लोरोकार्बन, रेफ्रिजरेटर, एसीमध्ये वापर.
30. CFCचे दुष्परिणाम. उत्तर: ओझोन थर नष्ट होतो, UV किरणे पृथ्वीवर पोहोचतात. 31. ओझोन थर निर्मिती, महत्त्व व क्षय. उत्तर: UV किरणांमुळे O2 पासून O3, CFCमुळे क्षय. संरक्षणासाठी CFC बंदी आवश्यक. Ozone formation good, CFC very bad.
32. जैवविघटनशील व अजैव विघटनशील कचरा. जैवविघटनशील कुजतो, भाजी, अन्न. अजैव विघटनशील कुजत नाही, प्लास्टिक. 33. जैवविघटनशील व अजैव विघटनशील कचऱ्यातील फरक. जैवविघटनशील निसर्गात मिसळतो, अजैव विघटनशील प्रदूषण वाढवतो.
34. कचऱ्याचे अयोग्य व्यवस्थापनाचे दुष्परिणाम. उत्तर: रोगराई, दुर्गंधी, प्रदूषण. 35. प्लास्टिक वापराचे दुष्परिणाम. उत्तर: माती व पाणी प्रदूषण, प्राणी मृत्यू.
36. जैवविघटनशील कचऱ्याचा साठा केल्याने होणारे दुष्परिणाम. उत्तर: दुर्गंधी, रोगजंतू वाढ. 37. आजची जीवनशैली व पर्यावरणावर परिणाम. उत्तर: जास्त वाहन वापर, प्लॅस्टिक, ऊर्जा अपव्यय, प्रदूषण वाढ.